शेतकरी बंधूंनो नमस्कार. आपण तेवीस सप्टेंबरला उद्या कोणत्या जिल्ह्यात मेघगर्जनेसह आणि विजांच्या कडकडासह मुसळधार पाऊस कोसळणार आहे, सविस्तर अपडेट ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे आपल्या या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राज्यात सुमारे आठवडाभर विश्रांती घेतल्यानंतर आता सोमवारपासून पुन्हा एकदा मुसळधार पावसाची शक्यता आहे. हवामान खात्याने वर्तवलेला अंदाज आहे की राज्यात सोमवारपासून काही भागात आणखीन पावसाचा जोर वाढणार आहे आणि दमदार हजेरी लावणार आहे. अंदमानमध्ये निर्माण झालेले कमी दाबाचा पट्टा राज्याच्या दिशेने सरकला आहे. त्यामुळे राज्यातील बहुतांशी भागात पावसासाठी अनुकूल वातावरण तयार झाले आहे. यामुळे राज्यातील ठिकठिकाणी पाऊस पडणार आहे, तर काही भागात मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. हवामान खात्याने तेवीस सप्टेंबरला कोकणातील काही भागात मध्यम व तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. तर कोणत्या जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज आहे, आपण सविस्तर माहिती आता ते कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडणार आहे ते अपडेट आपण पाहूयात. कोणते आहे जिल्हे. तर मित्रांनो, हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार तेवीस सप्टेंबर रोजी बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचे क्षेत्र तयार होणार, यामुळे पावसासाठी वातावरण पोषक होत आहे. तर कोणत्या जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे? तर मराठवाड्यातील बीड, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव तसेच या जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच मुंबई, पालघर, ठाणे, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मध्य महाराष्ट्रातील पुणे, नगर, सातारा, सांगली या जिल्ह्यांमध्ये देखील पाऊस पडणार आहे. हा पाऊस विजेच्या कडकडासह जोरदार पाऊस राहील. नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव या भागात देखील मुसळधार ते काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. हा पाऊस भाग बदलत पण उद्यापासून पावसाचा जोर हा आणखीन वाढणार आहे. काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस आपल्या हे हजेरी लावणार आहे. तर पुन्हा काही जिल्ह्यात दुपारनंतर पाऊस आणखीन तीव्र वाढणार आहे, त्याची देखील अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चोवीस ते एकोणतीस सप्टेंबरला देखील मुसळधार पाऊस कोसळणार आहे. पूर्व विदर्भात देखील पाऊस आपली हजेरी लावेल. नागपूरमध्ये चोवीस सप्टेंबर रोजी मुसळधार पाऊस पडणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. राज्यातील काही भागात चोवीस सप्टेंबरपासून पुढील चार दिवस जोरदार पावसाचा अंदाज वर्तवला आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा देखील या ठिकाणी मुसळधार पावसाचा अलर्ट आहे, कारण या ठिकाणी आता परतीचा पाऊस पुन्हा जोरदार बरसणार आहे. पुन्हा पाऊस धारा येत्या चार ते पाच दिवस कोसळणार आहे. तर मित्रांनो, नवनवीन अपडेट, हवामान अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक देखील करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.